Neralrailway padagate ते शिंदेवाडी निर्माण नगरी दरम्यानचा माथेरान नेरळ कळंब राज्यमार्ग पूर्णपणे खड्ड्यात गेला असून अपघाताची मालिका सुरू आहे. मध्य रेल्वेचा पाडा गेट परिसरात रुळाच्या कामानंतर ठेकेदाराने रेल्वे परिसरातील केलेले निकृष्ट रस्त्याचे काम वाहन चालकांसाठी जीवघेणे ठरत आहे. दुचाकी घसरणे, दगड उडणे, मोठी वाहने अडकणे असे प्रकार रोजचेच झाले आहेत. या गंभीर परिस्थितीकडे रेल्वे प्रशासन व MSRDC विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत ठाकरे शिवसेनेचे नेरळ शहर प्रमुख हेमंत उर्फ बंडू क्षीरसागर आणि उपशहर प्रमुख संतोष सारंग यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. हा राज्यमार्ग असून हजारो वाहने आणि शेकडो वाड्यापाड्यांचा दळणवळणाचा हा एकमेव मार्ग आहे. 137 कोटींचा निधी मंजूर असतानाही प्रत्यक्ष काम केव्हा सुरू होणार, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान तात्काळ रस्त्याची दुरुस्ती केली नाही तर रेल्वे व MSRDC विरोधात शिवसेना स्टाईल आंदोलन छेडले जाईल, असा स्पष्ट इशारा शहरप्रमुख बंडू क्षीरसागर आणि उपशहरप्रमुख संतोष सारंग यांनी प्रशासनाला दिला आहे. दरम्यान प्रशासन मोठ्या दुर्घटनेची वाट पाहत आहे का, असा सवाल देखील यावेळी उपस्थित करण्यात आला आहे.